नमस्कार मित्रांनो, मी राजकुमार गारुळे, आपलं RG GK Marathi चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला एक नवीन व्हिडिओमध्ये आता लाडक्या बहिणींना e-KYCची चिंता नाही, सरकारचा नवीन निर्णय पहा. तर ओपन करून पाहू आपण सरकारचा नियम काय आहे. तर आता लाडक्या बहिणींना e-KYC चिंता नाही, सरकारचा नवीन निर्णय पहा. लाडकी बहीण योजना 4 ऑक्टोबर 2025चा अपडेट आहे. तर जी लाडकी बहीण योजना आहे ते त्यांना e-KYC करताना जो OTPचा प्रॉब्लेम येत होता ना, त्याच्याविषयी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सांगत आहे, ते लक्ष देऊन ऐका आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुम्ही जर तुमचं प्रेम जर माझ्यासोबत असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटतील आणि एक चांगलं मार्गदर्शन तुम्हाला लवकर भेटेल माझ्यामुळे. तर लाडकी बहीण योजना e-KYC OTP issue. तर महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्यासाठी सरकारने सांगितलेले आहे, बंधनकारक करण्यात आले आहे. तर e-KYC करते वेळेस पोर्टलवरून महिलांचा OTPच येत नाही मिळण्याबाबत ज्या तांत्रिक अडचणी निर्माण होत होत्या, तो आता बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी घेतली आहे की त्यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले असताच e-KYC प्रक्रिया जोडलेल्या नवीन नियमामुळे अनेक महिलांना या योजनेतून बाहेर पडावे लागण्याची भीती व्यक्त होत आहे. तर त्यामुळे बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी असा निर्णय घेतला की जो OTPचा प्रॉब्लेम येत आहे पोर्टलवरून, त्याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी असे त्यांनी सांगितलेले आहे. तर यावर मंत्र्यांनी तातडीने दिलासा दिला जाणार आहे आणि लाडक्या बहीण योजनेची e-KYC सुरळीत आणि पार पडणार आहे. तर मंत्र्याने आश्वासन असं दिलेलं आहे की मंत्री आदित्य तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत स्पष्ट केले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनात आली आहे. महिला व बालविकास विभागाने या गांभीर्याने दखल घेतली आहे. तर प्रगतीपथावर काम चालूच आहे. तसंच महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलेले आहे की लवकरात लवकर तज्ज्ञांनी माध्यमातून यावर उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे, असा त्यांनी दिलासा दिलेला आहे. तर लवकरात लवकर e-KYC तांत्रिक अडचणी दूर होऊन e-KYC प्रक्रिया सुलभ आणि सुकर होणार आहे, अशी याबाबत सर्व लाडक्या बहिणांना आश्वासन करत आहे महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे मंत्री. त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर उपाययोजना करून काम प्रगतीपथावर होणार आहे आणि सर्वांची e-KYC सुरळीत पार पडणार आहे. तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओमुळे एवढीच माहिती होती की e-KYC बाबत तुम्हाला सांगितलेले आहे की यापुढे बी काही जो काही आदित्य तटकरे मुख्यमंत्री महिला बालविकास मंत्रीने जो काही निर्णय घेतल्यानंतर काही सांगितल्यानंतर लगेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करेन. तरी बी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी RG GK Marathi चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट मला हवा आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. Thank you so much.